जेव्हा आपण सोल कॉन्शियस होतो आणि सोल समजून स्वतःला सगळा आपला हा नाटकातला रोल आपण प्ले करतो, हा शरीराचा ड्रेस घालून, तर हा अभ्यास आपण जेव्हा रिपीटेडली करतो आपल्यासाठी हे सहज होऊन जातं.
ओके.
कारण जेव्हा आपण रोल प्ले करतो या स्मृतीमध्ये असतो तेव्हा बघा कुठलाही ॲक्टर त्यांनी एक रोल प्ले केला आणि तो रोल प्ले करून झाला की तो त्या स्मृतीतून बाहेर पडतो.
हो, एक्झॅक्टली.
समजा एखादा स्टेजवर राजाचा रोल प्ले करत असेल, तो रोल संपला की तो घरात राजा म्हणून वावरत नाही, त्या स्मृतीतून तो बाहेर येतो.
नाही. हां.
तसं आत्ता मी एका मुलीचा रोल प्ले करत आहे, मुलीचं कर्तव्य पार पाडत आहे. थोड्या वेळानंतर मी एका टीचरचा रोल प्ले करत असेल तेव्हा मी एका टीचरचं कर्तव्य पार पाडत असेल, तर मी टीचरचं कर्तव्य पार पाडत असताना मुलीचा रोल करत असताना ज्या घटना घडल्या होत्या त्याच्याविषयी माझे विचार चालणार नाहीत, कारण आता माझा रोल स्विच झालाय.
बरोबर.
म्हणजे हा आपण जेव्हा सोल कॉन्शियसनेसचा अभ्यास करतो तेव्हा ऑटोमॅटिकली आपण सगळं करत असतो, पण अडकत कुठल्याही एका रोलमध्ये नाही,
Okay, very nice.
आणि त्यामुळे हे सहज होऊन जातं आपल्यासाठी. आणि मग जेव्हा अटॅचमेंट नाही आहे तर इन्सिक्युरिटी नाही आहे.
येस, तर मूळ गाभा अटॅचमेंटच आहे आणि अटॅचमेंटमुळेच इनसिक्युरिटी आहे.
आणि हो
आणि जर सोल कॉन्शियसचा अभ्यास केला रोज तर ॲटोमॅटिकली प्रत्येकाविषयी भावना शुद्ध होणार आहे, पवित्र होणार आहे आणि अटॅचमेंट संपणार आहे.
हो, दुसऱ्यांविषयी पण आणि स्वतःविषयी पण, आणि वस्तू, व्यक्ती, साधन सगळ्याच गोष्टींविषयी आपला दृष्टिकोन, आपल्या भावना या पॉझिटिव्ह होणार आहेत त्याच्यामुळे.
तुम्ही एक गोष्ट सांगितली की सगळं यूज करायचं आहे, यूज करताना पण अडकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये अटॅचमेंट नाही व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी ही भावना फार इम्पॉर्टंट आहे, आत्म्याची भावना.
हो, जसं आता आपण स्टेजवर एखादा रोल प्ले करत तर त्या स्टेजच्या सेटवर अनेक गोष्टी असतात आणि तो रोल प्ले करत असताना आपण त्या गोष्टींचा वापरही करत असतो, परंतु आपण त्या गोष्टी घरातून घेऊन आलेलो नसतो, त्या स्टेजवरच असतात आणि जाताना आपण त्या गोष्टी घेऊनही जात नाही.
बरोबर
तिथं आपण यूज करताना अगदी त्या आपल्या हक्काच्या गोष्टी असल्यासारख्याच यूज करतो, परंतु नंतर आपण त्या तिथेच ठेवून निघून जातो ना.
बरोबर.
मग ही स्मृती जेव्हा आपल्याला असते की आपण या स्टेजवर रोल प्ले करण्यासाठी आलेलो आहोत, तेव्हा आपण सगळ्या साधनांचा खूप चांगला वापर करतो, चांगल्या कार्यासाठी वापर करतो, परंतु त्याच्यामध्ये अटॅचमेंट राहत नाही, आपली स्मृती राहते त्याची.
ओके. एक शब्द तुम्ही मागील भागामध्ये वापरला होता, साक्षी भाव, त्याचाही इथं वापर होतो,
हो, हा भाव ऑटोमॅटिक डेव्हलप होतो soul consciousness आपल्यामध्ये.
डेव्हलप होतो. जसं तुम्ही म्हटला की यूज करतोय पण त्याच्यामध्ये आपण ते सोडून जातो, तेव्हा आपण हक्काने यूज करतो पण तिथल्या तिथं सोडून जातो, म्हणजे एक साक्षी भावनीच आपण यूज करतोय ना त्याला.
हां हां, म्हणजे मी स्टेजवर रोल प्ले करतीये आणि त्याच वेळेला सायमल्टेनियसली मी स्वतःच्याच रोलला एक प्रेक्षक बनून बघतीये, पण दोन्हीही गोष्टी माझ्या साथ साथ चालतात त्यावेळेला, आणि त्यामुळे योग्य जजमेंट, योग्य डिसिजन्स सुद्धा आपले होत जातात. बरोबर.
होत जातात.